हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 9:15 आणि दुकान वगैरे उघडून मस्तपैकी. हे बघा कोण आलाय आपल्या घरी आज, प्रसाद दादा. सकाळीच आलाय प्रसाद आणि तो असतो आळंदीला आणि गेली काही दिवस झाले तो इकडे लातूरमध्ये आहे. त्याच्यामुळे आईसाहेबांनी त्याला खास करून बोलवलं आहे घरी, कारण की तो आळंदीला पकवाज वाजवण्यामध्ये तो एक्सपर्ट होणार आहे काही दिवसांमध्ये, कारण की आता सध्या त्याची ट्रेनिंग चालू आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे निधीबाळ दिसते का तुम्हाला? हे बघा इकडे निधीबाळ आहे, झोपली आहे आणि प्रसादनेच तिला झोका देऊन देऊन तिला झोपवलंय. आणि प्रसाद आल्यानंतर खूप खुश होती ती
खेळली भरपूर त्याच्या आणि दादा दादा एवढे दिवस कुठे दादा म्हणत होती कोणाला, पण आपण बोललो ना दादा येणार आहे, दादा आला तर दादा दादा बोलली की नाही रे?
आणि झोपून गेली.
हा, बोलली.
बोलली ना, दादा दादा करायची त्याला. पण आता झोप आली तिला म्हणून ती झोपून गेली. तू तिला निधीला काय बोलतोस तू?
निधी बाळ, निधी बाळ.
निधीबाळ का बोलतोस? तिचं नाव तर निधी आहे ना?
नाही, निधी बाळच म्हणतात सगळे.
कारण का माहितीये का, आता तो बोलायला लाजतोय थोडं व्हिडिओमध्ये, कारण तो आपला रेग्युलर व्लॉग रोज बघतो आणि त्या व्लॉगमध्ये आपण निधीला निधीबाळ निधीबाळ बोलतो ना, त्याच्यामुळे तो निधीला निधीबाळच बोलतो. आणि आम्ही निधी बोलले की बोलतो नाही निधी निधी बोलू नका, निधी बाळ बोला, आम्हालाच सांगतोय तो. आणि इकडे बघा हिला लागली आहे भूक, कशी खाते बघा.
या तुम्ही पण.
हे बघा आमचा निधीबाळ. थोडंसं कॉन्सन्ट्रेशन जे आहे मी ते आपल्या शॉपवरती म्हणजेच दुकानावरती केलेलं आहे, त्याच्यामुळे पण मी व्हिडिओ टाकत नाही आहे. आणि हे बघा पाठीमागे तुम्हाला दाखवतो, हा सगळा जो अंडरवेअरचा माल आहे ह्याच्यामध्ये अजून एक मी ॲडिशन ॲड केलेलं आहे, ते म्हणजे जॉकी.
आणि इकडे ह्याच्यात ठेवतो हा.
जॉकीचे सुद्धा अंडरवेअर, बनियान सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आपण. बाकीचा माल मध्ये आहे आणि हा बाकीचा अंडरवेअरचा आणि बनियानचा म्हणजे अंडरगार्मेंटचा सेक्शन. आणि आता मी आणलेलं आहे बघा, हे काय आहे?
आई, आई हे बघा का आणले तर.
काय आहे?
काय आहे असलं?
चष्मा आहे, चष्मा.
चष्मा आहे का?
निधीला घाल बरं.
काय
बाबा अगोदर आईला बघत कसा दिसतोय ते. आई उद्यापासून जाणारच पोहायला.
निधी निधी बाळाला
पोहायचंच आहे ना?
चष्म्यावरती घालतेस काय चष्मा? आईने एक चष्मा घातलाय आधीच.
नाही नाही, काढते ना असं.
तुला घाल.
नाही, थांबा.
ओहो, डॉन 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 एकदम.
आईने ना स्विम कसला क्लास म्हणतात त्याला?
स्विमिंगचा फुल क्लास लावलाय.
हिचं कॉन्सन्ट्रेशन. आई अशा का दिसतायत?
छान
छान छान दिसताय ताई. हा, थांबा, आता निधीला बघू ता घालून.
छान आहे.
छान छान दिसतोय निधी, छान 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 दिसतोय ना?
किती खुश झाले बघा निधी बाळ.
असं कर, असं छान, छान.
छान बोल.
छान कर, छान छान दिसतोय ना चष्मा?
छान.
हा, निधी बघा ना किती किती खुश झाली हो का.
आहा, छान छान छान. ओ.
आ.
एकदम असा फिट्ट बसतोय मला.
पाणी बिलकुल जात नाही त्याच्यामध्ये, माहितीये का?
हा.
हा, आता आम्ही पाण्याच्या मधून पोहणार आहे.
नाही तुम्ही तिथे तिथे त्यांनी पोहून दाखवलं का तुम्हाला?
अंडर वॉटर. ते खालूनच पोहतात ना, आम्ही खालून पोहूच शकत नाही कारण ते चष्मा दुसऱ्याचा घालून बघितलो आम्ही.
नाही नाही, या चष्म्यावाल्यांनी सांगते.
ते दुसरे स्विमर येतात ना स्विमिंग करायला, असलेच चष्मे घालतात.
असला सेम सेम.
हा, आणि एके दिवशी आम्हाला पाण्याच्या खाली चष्मा भेटला होता एकाचा.
हा, किती तो जास्त भारी होता याच्यापेक्षा.
हा,
हा.
असा पानेरी कलरचा होता आणि मी बघितलाय, मस्त होता.
हा. आणखी एक चीज आणल्यात ते जे की आईला माहितीच नाही.
ते काय?
आणा मध्ये.
कुठं आहे?
जावा.
कुठे असेल?
जावा मध्ये आणा.
ह्याच्यात आहे.
घराच्या बाहेरची गोष्ट आहे ती.
No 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 no.
हे काय आहे?
घर में पहनने वाली चीज नहीं है वो, घर के बाहर पहनी जाती है.
हे शूज आणलाय.
शूज नाही, सँडल आणलोय. शूज तर तेव्हाच आणलोय मी एक 15
सँडल
सँडल आणलाय.
दिवसापूर्वी.
सँडल आणल्यात.
सँडल तुटली होती ना माझी,
हम्म.
छान छान छान.
त्याच्यामुळे. आणि काय झालं, सँडल ज्या दिवशी तुटली होती त्या दिवशी मला ते शिवणारा माणूसच भेटला नाही. अख्खं लातूर फिरलो मी, म्हणून आज नवीनच आणली.
छान केलं.
निधी बाळ, कसा चष्मा घातली होती तू?
हम्म.
हा, हे बघा, आता चष्मा मी घातलाय.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट तुम्हाला माहिती नसेल, हे बघा, ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, हे कानात घालायचं आहे, म्हणजे कानात पण पाणी जात नाही.
हम्म. हा. हा हा.
हे बघ, ह्याच्यामुळे.
निधी बाळांनी शोध लावलाय काय ते?
हा, तुम्हाला चांगलं पोहायला पण येतं.
बघा, हे कसल्यामध्ये स्विमिंग पूल मध्ये फॅसिलिटी वापरतात. आम्ही विहिरीमध्ये शिकलेली हो, आम्हाला माहितीच नाही असलं चष्मा.
हे सुया घे, दाबून घे, मी करू का सांगा?
ऐ,
हे काय गाणं आपल्याला म्हणायचं नाही.
ते बघा, निधीचे पप्पा आता सगळं सामान आणलं, झालंय आता तेच काम निधीला घेऊन. हे बघा.
सुया घे, दाबून घे, उद्या करू आपण.
थांब निधी, ह्याचं स्टिकर काढूया. थांब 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 जरा
हम्म.
गवळीबाईला बोलूया,
थांब.
व्हिडिओज करूया.
हम्म.
हे बघ, आता हे क्लिअर दिसत नाही ना, आता बघ,
वाव.
न्यू एकदम. ह्याच्यावरचं स्टिकरच काढलं नव्हतं आपण.
हम्म.
हे बघा, इकडचं पण काढतो. ओ हो, एकदम नवीन नवीन सनग्लासेस.
वाव.
मग काय जुनं आणलायस काय? नवीनच आहे ना.
वाव, मस्त एकदम छान दिसायला.
कानात इयरफोन, गाणे ऐकायला. हे
निधी छान दिसायलात का पप्पा? हं?
हा चष्मा घालून जर बाईक चालवली तर कसे राहील?
सगळे बघतील लोक, आहे नाही?
हेल्मेट, हेल्मेट पण असतं ना ते वरची टोप.
हेल्मेट घालायचं सोडून चष्मा घालून फिरणाऱ्यात म्हण.
करून.
हे बघा, घरात असा पसारा करावा लागतो. हेव का हेव का बघा, ही निधीचं काम आहे सगळं, घरातला पसारा करायचा असा. आणि इथला जी पसारा आहे ना एवढा, ही निधीच्या पप्पाचा पसारा आहे सगळा दुकानाचा.
चल, बंद कर, बंद कर जरा.
आईसाठी सरप्राईज आहे का?
आणि अजून एक ही एक गोष्ट जी की आईने ह्या चित्रावरूनच ओळखली की काय आहे, मी काय आणलंय ते.
हम्म, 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 हम्म,
ही काय लय मोठी गोष्ट नाही आहे, पण तरी पण दाखवतो आजची काय काय शॉपिंग झाली. अकाउंटला पैसे तर नाही आहेत, पण खर्च करणं चालू आहे माझं.
हम्म. बघा साहेब म्हणजे पोहायला जातात, शॉपिंग करतात स्वतःसाठी आणि आमच्यासाठी एक मोबाईल सुद्धा घेत नाहीत.
मोबाईल घरी 3 मोबाईल आहेत आता सध्या.
चार चार.
हम्म,
नाही नाही, घरी मी नसताना माझा मोबाईल तर सोडून द्या, मी बाहेर जर गेलो तर माझा मोबाईल काही तुमच्या कामाचा नाही ना.
हा. हो. हो.
हम्म,
हा एक मोबाईल, हा माझा मोबाईल तर काय तुमच्या कामाचा नाही समजा, हा सोडून द्या.
हा माझ्या जवळचा.
एक
हम्म.
हम्म.
मोबाईल जो तो व्हिडिओ शूटिंग करतेस आयफोन, ते बघा आईच्या हातात एक मोबाईल आहे.
हा हा.
आणि अजून एक मोबाईल कुठे गेला मध्ये, हे बघा हा एक मोबाईल, आईच्या हातात एक मोबाईल, हा एक मोबाईल, आणि हात सोडून द्या, म्हणजे किती मोबाईल झाले घरामध्ये?
मध्ये आहे. हम्म.
हे पण घे.
चार.
3 मोबाईल घरात, 3 मोबाईल मी नसताना.
हम्म.
मग आता तुम्हाला किती मोबाईल पाहिजे?
एक. <laughs> मला नको आहे हा.
निधीच्या नावाचा सुद्धा मोबाईल आहे घरात, बरोबर आहे नाही?
मला नको आहे हा, मला मोठाचा पाहिजे.
हे बघा, हा आईचा मोबाईल, हा यशोदाचा मोबाईल आणि आयफोन एक
नको आहे मला माझा मग. हा.
तुझा तुझ्या खिशात आहे.
माझा माझ्या खिशामध्ये. एवढे मोबाईल असताना काय बोलली आता यशोदा?
मला मोठाचा मोबाईल घेऊन द्या.
हे बघा, एवढे मोबाईल आहेत घरी.
हा.
मोठाचा घेतलं तरी काय तुला नाही वापरायला भेटणार.
हा, मी वापरणार आहे मोठचा.